TET देणाऱ्या विद्यार्थ्यासाठी मेगा गणित मॅरेथॉन, 30 पैकी 30 गुण आणि प्रत्येक प्रश्नाचा गेस 18 नोव्हेंबर रात्री 6 ते 12 असं 6 तास सलग मार्गदर्शन Genius Maths या चॅनलवर आपणास पाहायला मिळणार आहे. या चॅनलच्या माध्यमातून पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्हीही विषयासाठी महत्त्वाची गेस प्रश्न, हे 6 तासाचं मॅरेथॉन म्हणजे TETमध्ये 25+ स्कोर निश्चित आहे. त्यामुळे आपण 18 नोव्हेंबर सायंकाळी 6 ते रात्री 12पर्यंत 6 तासामध्ये गणिताची परफेक्ट तयारी, गेस आणि परीक्षेत यासारखीच प्रश्न येऊ शकतात असं संपूर्ण मार्गदर्शन, प्रत्येक प्रश्न सेकंदामध्ये कसा सोडवायचा, प्रत्येक प्रश्नाच्या ट्रिक्स, आयडियाज आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याच्या क्लुप्त्या. विद्यार्थी मित्र हो, पेपर 1मध्ये ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात ते म्हणजे संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया, भूमिती, व्यवहारिक गणित, बीजगणित, आलेख आणि उच्च गणित. तर या प्रत्येक घटकावर परीक्षेत कोणत्या प्रकारचे प्रश्न असणार आहेत या सर्व प्रश्नांचं ट्रिकसह उदाहरणांसह संपूर्ण स्पष्टीकरणासाठी 6 तास गणित मॅरेथॉन 18 नोव्हेंबर सायंकाळी 6 ते रात्री 12पर्यंत Genius Maths या यूट्यूब चॅनलवर आपणास हे लाईव्ह पाहता येणार आहे. त्यामुळे ही वेळ आपल्यासाठी सेव्ह करून ठेवा आणि गणितामध्ये 25+ स्कोअर करा. पेपर 1 सोबत पेपर 2मध्येही कोणत्या घटकावरचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, कोणत्या घटकावर आतापर्यंत किती प्रश्न विचारलीत आणि येत्या 23 नोव्हेंबरला गणिताचा पेपर कसा असेल, गणितामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि हे प्रश्न अगदी कमी वेळेमध्ये म्हणजे 20 ते 25 सेकंदामध्ये कशी सोडवता येऊ शकतात. कारण गणितामध्ये जर तुम्ही 20+ जरी मार्क घेतलात तरी तुम्ही TET pass होणार आहात. त्यामुळे गणित हा विषय स्कोरिंग सब्जेक्ट असून या सब्जेक्टमध्ये 20 प्रश्न अगदी तुमचं बेसिक गणित असेल किंवा गणिताची सुरुवात असेल तरीही आपण पूर्ण करू शकतात. ओझरतं जर आपण पाहिलं तर या संपूर्ण 6 तासामध्ये नेमकं काय असणार आहे या छोट्याशा क्लिपच्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही या ठिकाणी जेव्हा हा अभ्यास पाहणार आहात तेव्हा संख्याज्ञानमध्ये महत्त्वाचे प्रश्न, त्यांच्या ट्रिक्स आणि अगदी सोप्या पद्धतीने या प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण. या ठिकाणी आपण जे प्रश्न पाहत आहात प्रत्येक प्रश्न या परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेमध्ये विचारले जाणारे घटक वाईज प्रश्न त्यांच्या ट्रिक्स आणि ऑब्जेक्ट्स या सर्व बाबीचा विचार करून आपण हे 6 तासाचं सेशन ठेवलं आहे. पेपर 1 असेल किंवा पेपर 2, भूमिती हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पेपर 1ला भूमितीमध्ये किमान 5 ते 6 प्रश्न विचारले जातात आणि पेपर 2मध्ये भूमिती हा विषय किमान 8 ते 9 गुणासाठी असणार आहे. आणि या भूमितीमध्ये नेमकं काय असणार आहे तर भूमितीतील संकल्पना, कोणाचे प्रकार, कोणाच्या जोड्या अशा विविध घटकावर प्रत्येक प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण, ट्रिक्स या सर्व बाबी या 6 तासामध्ये असणार आहेत. विशेषतः पायथागोरस थेरम असेल, समभुज चौकोन, समभुज त्रिकोण या सर्व संकल्पना आपल्याला या संपूर्ण 6 तासामध्ये अगदी सोप्या पद्धतीने वर्तुळ, वर्तुळासंबंधी चौरस, त्रिकोण, त्रिज्या, व्यास हे जर तुम्हाला पाठ झालं तर किमान 4 प्रश्न परीक्षेमध्ये सोडवू शकतात. पेपर 2ला वर्तुळावरील प्रश्न महत्त्वपूर्ण आहेत. तर या सर्व, त्याचबरोबर व्यावहारिक गणितामध्ये नेमकं कोणत्या प्रकारचे प्रश्न असणार आहेत, त्यावरच्या सर्व ट्रिक्स काय असणार आहेत, या प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण बीजगणितामध्ये 4 प्रश्न हमखास. पेपर 1मध्ये 2 प्रश्न येतात तर पेपर 2मध्ये किमान 3 ते 4 प्रश्न बीजगणित या घटकावर असतात, ज्यामध्ये वर्ग समीकरण आहे, अवयव पाडणे आहे, किंमत शोधणे आणि बैजिक राशीचा भागाकार. म्हणजे हे 6 तासाचं सेशन म्हणजे तुमच्यासाठी एक पर्वणी असणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर वेगवेगळे ट्रिक्स असून अगदी सेकंदामध्ये उत्तर कसं काढायचं या सर्व बाबी तुम्हाला या 6 तासामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे हे 6 तासाचं मेगा सेशन आलेखाच्या प्रकारासहित आलेखाच्या आयडिया आणि आलेख सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं, कारण 2 प्रश्न पेपर 1ला आणि पेपर 2ला 3 प्रश्न हमखास तुम्ही सोडवू शकतात. उच्च गणितामध्ये दिनदर्शिका आहे, घडणी आहे, त्याचबरोबर त्रिकोण मोजणे, चौकोन मोजणे आणि काही अगदी उच्च प्रकारची गणितं कशी सोडवली जातात या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण, ट्रिक्स पाहण्याची एकमेव संधी म्हणजेच Genius Maths परिवारासोबत 6 तास गणित मॅरेथॉन. तर हे सर्व प्रश्न तुम्हाला जर पाहायचे असतील तर नक्की तुम्ही हे मॅरेथॉन जॉईन करा. धन्यवाद.